जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, 25% अग्रिमचा पीक विमा कधी वाटप होणार आहे, त्यानंतर कोणत्या कंपनीच्या माध्यमातून किती निधी वितरित करण्यात येणार आहे या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 24 जिल्ह्याचा आपण हे अपडेट घेणार आहोत. 24 जिल्ह्याची सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं कृषी सातबारा चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नक्कीच नवीन असाल तर एक वेळेस सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच अपडेट पाहायला मिळतील. तर मित्रांनो, धाराशिवची आपण माहिती घेणार आहोत. नांदेड, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, जालना, बीड, लातूर, परभणी, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे नगर, सोलापूर, सातारा, नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या 24 जिल्ह्याची आपण अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये अकोल्याचा सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे, त्यानंतर परभणीचा वाटप करण्यात आलेलं आहे आणि वाशिमचा 2 दिवसात काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्हा सुद्धा प्रतीक्षित आहे. या जिल्ह्याला सुद्धा कोणत्याही प्रकारचा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप झाला नाही. नांदेडचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, या कंपनीच्या माध्यमातून आता 25% अग्रिमची रक्कम आलेली आहे आणि या शेतकऱ्यांना 25% अग्रिमची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत भारतीय कृषी विमा कंपनीला 41,64,864 रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विम्याची रक्कम ही मिळालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. त्यामध्ये जनरल इन्शुरन्स कंपनीला 52,52,38,837 रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप करण्यात आलेला आहे. म्हणजे शासनाच्या माध्यमातून जो हिस्सा आहे तो देण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, त्यामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून 5,23,99,493 रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा या कंपनीला सुद्धा देण्यात आलेला आहे. या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. त्यानंतर ICICI कंपनीचा जो विमा आहे तो 2,56,74,988 रुपयाचा 25% अग्रिमचा पीक विमा या कंपनीला सुद्धा निधी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना लवकरच 25% अग्रिमचं वाटप हे होणार आहे. त्यानंतर जनरल इन्शुरन्स कंपनीला 1,07,57,824 रुपयाचा एकूण 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या कंपनीला जो निधी आलेला आहे जो निधी आहे तो 61 कोटी 52 लाखाचा एवढा उर्वरित निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता निधी कधी वाटप होईल या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, धाराशिवचे 25% अग्रिमचा पीक विमा काही प्रमाणात वाटप करण्यात आलेले आहे, परंतु काही शेतकरी बरेच काही बाकी आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा 28 तारखेपासून 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. नांदेडचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा लवकरच वाटप होणार आहे. मित्रांनो, नांदेडचा जो पीक विमा आहे तो काही कंपनीच्या माध्यमातून डॉक्युमेंट आहे व्हेरीफाय झालेले नाही, त्या कारणाने 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होण्याकरता विलंब होत आहे. त्यानंतर हिंगोलीचं सुद्धा तसंच झालं होतं. जवळपास 220 कोटीचा हिंगोली जिल्ह्यासाठी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. चिंता करण्याची गरज नाही, शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्यात सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांना 28 तारखेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा होण्याकरता सुरुवात होणार आहे. त्यानंतर अमरावतीचा सुद्धा 25% अग्रिमचा लवकरच वाटप होणार आहे. मित्रांनो, नांदेडचा 311 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा हा प्रलंबित आहे, या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच वाटप होणार आहे. त्यानंतर बुलढाण्याचा सुद्धा प्रतीक्षा आहे, बुलढाण्याच्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप होणार आहे. अकोला आणि वाशिमचा 25% अग्रिमचा पीक विमा हा वाटप करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर, चंद्रपूरचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा लवकरच वाटप होणार आहे. जालना, बीड, लातूर, परभणीचा मित्रांनो 25% अग्रिमचा पीक विमा भरपूर काही मंडळात वाटप करण्यात आलेला आहे. त्यानंतर सांगली आणि कोल्हापूर या शेतकऱ्यांवर परत संकट ओढावलेले आहे आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कमही सुद्धा मोठ्या प्रमाणात मिळू शकते. रब्बीचं पीक सुद्धा हातातून निघून गेलेले आहे, त्या कारणाने पूर्वीचा 25% अग्रिमचा पीक विमा आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सुद्धा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा काही प्रमाणात वाटप करण्यात आलेला आहे. तर काही बरेच शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना अद्याप 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. आता पुण्याचा 25% अग्रिमचा पीक विमा येत्या 28 तारखेपासून वाटप होईल. नगरचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. सोलापूर, साताऱ्याचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, जो निधी आलेला आहे तो कंपनीच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे आणि जळगाव या शेतकऱ्यांना सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात येईल अशा प्रकारच्या सूचना पीक विमा कंपनीला देण्यात आलेल्या आहेत. अथवा पीक विमा कंपनी ही ब्लॅकलिस्ट करू अशा प्रकारच्या आदेश सुद्धा कडक देण्यात आलेले आहेत. कृषी मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर आपले मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा तशा प्रकारच्या सूचना पीक विमा कंपनीला देण्यात आलेल्या आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा लवकरच वाटप होईल अशा प्रकारची एक माहिती समोर येते आहे. असेच नवीन अपडेट आपण घेत राहू. नक्कीच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.